नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद शहाऐंशी, आर्टिकल एटी सिक्स या कलमाच्या तरतुदी आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे कलम कशावर भाष्य करते, कलम कोणत्या तरतुदी ह्या कलमामध्ये आलेल्या आहेत, ते आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद शहाऐंशी, आर्टिकल एटी सिक्स हे राष्ट्रपतींच्या संसदेला संबोधित करण्याच्या आणि संदेश पाठवण्याच्या अधिकाराशी संबंधित आहे. हे कलम राष्ट्रपतींना कायदेमंडळाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून प्रस्थापित करते. काय कलम ह्या क कशावर भाष्य करते? हे कलम काय तरतूद आहे? तर हे कलम अनुच्छेद कलम शहाऐंशी, आर्टिकल एटी सिक्स हे राष्ट्रपतींच्या संसदेला संबोधित करण्याचं आणि संदेश पाठवण्याच्या अधिकाराशी संबंधित आहे. हे कलम राष्ट्रपतींना कायदेमंडळाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून प्रस्थापित करते. या कलमाचे सविस्तर विश्लेषण करून पाहूया. कलमाचे नाव आणि व्याख्या. Right to President to address and send message to Houses. काय म्हटलेलं आहे? सभागृह सभागृहात संबोधण्याचा आणि त्यांना संदेश पाठवण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. काय म्हटलेलं आहे? Right right of President right of President to address and send message to Houses म्हणजे काय? तर सभा सभागृह हे सभा सभागृहास संबोधण्याचा आणि त्यांना संदेश पाठवण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार, अशी तरतूद या कलमामध्ये आहे. तर व्याख्या काय? शहाऐंशी एकमध्ये, शहाऐंशी उपकलम एकमध्ये राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही एका सभागृहास किंवा एकत्र जमलेल्या दोन्ही सभागृहांना संबोधित करू शकतील आणि त्या प्रयोजनासाठी सदस्यांच्या उपस्थितीची अपेक्षा करू शकतील. काय म्हटलेलं आहे शहाऐंशी एकमध्ये? राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही एका सभागृहास किंवा एकत्र जमलेल्या दोन्ही सभागृहांना संबोधित करू शकतील आणि त्यां त्या प्रयोजनासाठी सदस्यांच्या उपस्थितीची अपेक्षा करू शकतील. ओके. तर शहाऐंशी दोनमध्ये काय आहे? तर राष्ट्रपती संसदेत प्रलंबित असलेल्या एखाद्या विधेयकासंबंधी किंवा इतर कोणत्याही विषयासंबंधी संसदेच्या कोणत्याही सभागृहास संदेश पाठवू शकतील आणि ज्या सभागृहात असा संदेश पाठवला असेल त्या सभागृहाने त्या संदेशावर विचार करणे आवश्यक असेल. काय म्हटलेलं आहे? कशा प्रकारची तरतूद शहाऐंशी दोनमध्ये केलेली आहे? तर राष्ट्रपती संसदेत प्रलंबित असलेल्या एखाद्या विधेयकासंबंधी किंवा इतर कोणत्याही विषयासंबंधी संसदेच्या कोणत्याही सभागृहास संदेश पाठवू शकतील आणि ज्या सभागृहास असा संदेश पाठवला असेल त्या सभागृहाने त्या संदेशावर विचार करणे आवश्यक राहील, अशी तरतूद शहाऐंशी दोनमध्ये केलेली आहे. आता सोप्या शब्दात काय समजून घेऊया. या कलमाचे दोन मुख्य भाग आहेत. एक, संबोधन, ॲड्रेस करण्या. राष्ट्रपतींना जेव्हा वाटेल तेव्हा ते लोकसभा किंवा राज्यसभेची बैठक बोलावून त्यांना भाषण देऊ शकतात. यासाठी सर्व खासदारांना उपस्थित राहणे आव अनिवार्य आहे. काय म्हटलेलं आहे शहाऐंशी एकमध्ये? काय म्हटलेलं आहे? संबोधन. राष्ट्रपतींना जेव्हा वाटेल तेव्हा ते लोकसभा किंवा राज्यसभेची बैठक बोलावून त्यांना भाषण देऊ शकतात. यासाठी सर्व खासदारांना उपस्थित राहणे अनिवार्य असेल.
तर शहाऐंशी दोन म्हणजे काय? संदेश देणे, संदेश देण्याची तरतूद आहे. पहिल्या याच्यामध्ये संबोधन करण्याची स-, स-, तरतूद आहे, तर दुसऱ्या कलमामध्ये शहाऐंशी दोनमध्ये संदेश देण्याचे क-, तरतूद आहे. जर एखादे विधेयक म्हणजे बिल संसदेत खूप काळापासून पडून असेल किंवा एखादा महत्त्वाचा राष्ट्रीय मुद्दा असेल तर राष्ट्रपती त्याबद्दल संसदेला पत्र किंवा संदेश पाठवू शकतात. संसदेला त्या पत्रावर चर्चा करणे बंधनकारक असते. काय म्हटलेलं आहे? शहाऐंशी दोनमध्ये संदेश देण्याचं काम केलेलं आहे. संदेश देण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. जर एखादे विधेयक म्हणजे एखादं बिल संसदेत खूप काळापासून पडून असेल किंवा एखादा महत्त्वाचा राष्ट्रीय मुद्दा असेल तर राष्ट्रपती त्याबद्दल संसदेला पत्र किंवा संदेश पाठवू शकतात. संसदेला त्या पत्रावर चर्चा करणे पुढे जाऊन बंधनकारक राहील, अशी तरतूद शहाऐंशी दोनमध्ये आहे. आता हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? ब्रिटिश संसदीय परंपरेत किंग किंवा क्वीन यांना संसदेला संबोधित करण्याचा अधिकार असतो. भारताने हीच पद्धत स्वीकारली. यामागचा मुख्य उद्देश हा होता की जर कायदेमंडळ म्हणजे संसद किंवा कार्यकारी मंडळ सरकार यांच्यात काही पेच निर्माण झाला तर राष्ट्रपती एक पालक गार्डियन म्हणून हस्तक्षेप करून मार्गदर्शन करू शकतील, अशी तरतूद या कलमामागची आहे. म्हणून हे कलम अस्तित्वात आलेले आहे. हेतू काय आहे अस्तित्वात येण्याचं? तर ब्रिटिश संसदीय परंपरेत किंग किंवा क्वीन यांना संसदेला संबोधित करण्याचा अधिकार असतो. भारताने हीच पद्धत स्वीकारली. यामागचा मुख्य उद्देश हा होता की जर कायदेमंडळ म्हणजे संसद किंवा आणि कार्यकारी मंडळ सरकार यांच्यात काही पेच निर्माण झाला तर राष्ट्रपती एक पालक गार्डियन म्हणून हस्तक्षेप करून मार्गदर्शन करू शकतील. म्हणून हा कलम अस्तित्वात आलेला आहे. हे कलम अस्तित्वात. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय? मार्गदर्शन करणे. महत्त्वाच्या राष्ट्रीय विषयांवर राष्ट्रपती संसदेला दिशा दाखवू शकतात. प्रलंबित कामांना गती मिळणे देऊ शकतात. जर एखादे महत्त्वाचे विधेयक संसदेत अडकून पडले असेल तर संदेश पाठवून राष्ट्रपती त्यावर कामा त्यावर कामाला गती देऊ शकतात. संविधानिक संपर्क. राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य अंग आहेत. कलम एकोणऐंशीनुसार हे या कलमामुळे सिद्ध होते. आता कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय काय आहेत? उल्लंघन, जर राष्ट्रपतीने संदेश पाठवला आणि संसदेने त्यावर विचार करण्यास नकार दिला तर ते संविधानाचे उल्लंघन मानले जाईल. ओके, पुढे काय तर उपाय काय आहेत? अशा परिस्थितीत संसदेच्या प्रमुखांना म्हणजे स्पीकर, चेअरमन नियमांनुसार कामकाजात बदल करून राष्ट्रपतींच्या संदेशावर चर्चा घडवून आणावी लागते. मर्यादा काय मर्यादा काय आहेत? राष्ट्रपती सहसा स्वतःच्या मनाने भाषण करत नाहीत. त्यांचे भाषण मंत्रिमंडळाने तयार केलेले असते. जर त्यांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय काही विधान केले तर तो राजकीय वादाचा विषय ठरू शकतो. ओके, तर पुढे काय न्यायालयीन प्रकरण आणि निर्णय काय आहेत? या कलमावर फारसे खटले नाहीत, कारण हे राष्ट्रपतींचे विवेकाधीन डिस्क्रिशनरी आहे, अधिकार आहेत, अधिकारांप्रमाणे मानले जातात. मात्र न्यायालयाने विविध निकालात हे स्पष्ट केले आहे की राष्ट्रपतींचे संसदेतील संबोधन हे सरकारच्या धोरणांचे प्रतिबिंब असते. काय ते या कलमावर फारसे खटले नाहीत, कारण हे राष्ट्रपतींचे विवेका विवेकाधीन अधिकारांप्रमाणे मानले जातात. मात्र न्यायालयाने विविध निकालात हे स्पष्ट केले आहे की राष्ट्रपतींचे संसदेतील संबोधन हे सरकारच्या धोरणांचे प्रतिबिंब असते. पुढे संबंधित संविधानातील कलमे आणि इतर कायदे कोणते आहेत, ह्या सं ह्या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे स समजून घेऊया. अनुच्छेद सत्याऐंशी, राष्ट्रपतींचे विशेष अभिभाषण हे अनिवार्य आहे. उदाहरणार्थ निवडणुकीनंतरचे पहिले सत्र. पुढचा दुसरा अनुच्छेद एकोणऐंशी, संसदेची व्याख्या ज्यात राष्ट्रपतींचा समावेश आहे. अनुच्छेद चौऱ्याहत्तर, राष्ट्रपतींनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करणे. तर ही काही संविधानिक कलमे आहेत या कलमासंबंधित असलेले. तर कलमाची समीक्षा कशी करता येईल? सकारात्मक बाजू, हे कलम राष्ट्रपतींना संसदेच्या कामकाजात सक्रिय रस घेण्याची संधी देते. यामुळे सरकारवर एक नैतिक दबाव राहतो. नकारात्मक बाजू काय? व्यवहारांमध्ये राष्ट्रपती या अधिकाराचा वापर खूप कमी वेळा करतात. बहुतेक वेळा ते केवळ औपचारिक प्रमुख म्हणून काम करतात. संदेश पाठवण्याचा अधिकार भारताच्या इतिहासात क्वचितच वापरला गेला आहे. त्या अशा प्रकारे ह्या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल ह्या कलमाचा? अनुच्छेद शहाऐंशी हे राष्ट्रपतींना संसदेचा प्रभावी प्रमुख बनवते. हे केवळ भाषणापुरती मर्यादित नसून संसदेच्या कामकाजात अडथळा आल्यास किंवा मार्गदर्शन हवे असल्यास राष्ट्रपतींना दिलेले ते एक महत्त्वाचे साधन आहे. काय म्हटलेलं आहे? अनुच्छेद शहाऐंशी हे राष्ट्रपतींना संसदेचा प्रभावी प्रमुख बनवते. हे केवळ भाषणापुरती मर्यादित नसून संसदेच्या कामकाजात अडथळा आल्यास किंवा मार्गदर्शन हवे असल्यास राष्ट्रपतींना दिलेले एक महत्त्वाचे साधन आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील कलम शहाऐंशी या कलमाच्या तरतुदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाच्या कलम शहाऐंशीच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदे कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचे व्हिडिओज पहा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.